शिक्षण प्रसारक मंडळातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आणि त्यानिमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे सहकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अरुणराव ठाणगे, किसनराव धुमाळ, स्वप्नील राईंज, त्याचबरोबर गावचे चेअरमन, गावचे सरपंच भाऊसाहेब सईद, उपसरपंच शंकर बर्वे, चेअरमन माननीय नारायणराव झावरे, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन राबा झावरे, उपस्थित असलेले संस्थेचे संस्था निरीक्षक शरदराव पाटील, माजी चेअरमन दिलीपराव पाटोळे, किसन नाना असतील, लहानुभाऊ असतील, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्या शाळांचे मुख्याध्यापक, सगळे उपशिक्षक, समोर बसलेले माझे सगळे विद्यार्थी मित्र, इयत्ता दहावीचा निकाल आपल्या सगळ्यांचा लागला आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एक गोष्ट आली की आपल्या सगळ्यांचा कुठंतरी गुणगौरव झाला पाहिजे. आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की कुठलीही सोय नसताना अत्यंत तुटपुंजा अशा सगळ्या सामग्रीमध्ये आज आपण संस्था चालवतोय. आज संस्थेच्या अनेक विद्यालयांना इमारतीची अडचण आहे, परंतु तरी आमचे अध्यापक वर्ग अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करून आज आपल्या संस्थेचा निकाल हा एक चांगल्या पद्धतीने लावण्याचा त्यांचा एक प्रयत्न हा बऱ्यापैकी यशस्वी झालेला आहे. इयत्ता दहावीचा निकाल हा विद्यार्थी किंवा विद्यार्थ्यांच्या दशेतील फार महत्त्वाचा निकाल असतो, कारण त्यांच्या आयुष्यातला हा पहिला टप्पा असतो. या टप्प्यानंतरच त्यांना भविष्यामध्ये पुढे जायचं असतं आणि हा टप्पा त्यांच्या आयुष्याची दिशा घडवणारा पहिला टप्पा असतो आणि म्हणून त्यांना प्रेरणा देण्यासाठी आपण अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत की भावी काळामध्ये आपण काय केलं पाहिजे, आपण कुठं गेलं पाहिजे, कुठल्या वर्षाला कुठल्या शाखेला आपण त्या ठिकाणी जायचं आहे, हा सगळा तुमचा सगळ्यांचा व्यक्तिगत निर्णय जरी असला तरी उपस्थित असलेल्या पालकांना माझी एकच नम्रतेची विनंती आहे की तुमच्या मुलाला ज्याच्यामध्ये रस आहे, तुमच्या पाल्याला ज्याच्यामध्ये रस आहे अशाच शाखेमध्ये त्याला पाठवा. कधी कधी बऱ्याच वेळा पालक विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला असं वाटतं की माझी चित्रकला चांगली आहे, मला आर्ट साईडला जायचं आहे किंवा ए टी डीला जायचं आहे, परंतु पालकांच्या आग्रहास्तव पालक सांगतात नाही तुला सायन्सलाच जावं लागेल. तर असा काही कुणी त्यांच्यावर बर्डन टाकू नये. ज्या गोष्टीमध्ये माणसाला रस आहे, ज्या गोष्टीमध्ये माणसाला स्वतःची कला नैपुण्य दाखवण्याची कला आहे, त्याच गोष्टीमध्ये शक्यतो आपण त्या आपल्या पाल्याला पाठवावं, जेणेकरून तो दिलखुलासपणे त्या ठिकाणी कामं करू शकेल.
आणि म्हणून आज तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला एक पहिला टप्पा तुम्ही सगळेजण पार पडत असताना आपले काही सहकारी मागे राहिलेत. मागे राहिले म्हणजे एखादा चुकून अनुत्तीर्ण झाला असेल तर त्यांनी देखील खचून जायचं कारण नाही. आयुष्यामध्ये कधी कधी माझ्या वर्गामध्ये काही मुलं, म्हणजे मी आठवी नववीमध्ये असतानाचा अनुभव सांगतो की काही मुलं अनुत्तीर्ण झाले आणि मग सगळी मुलं त्यांना हसायला लागले की अरे हा नापास झाला. परंतु पुढं गेल्यानंतर मी तुम्हाला सांगतो की आम्ही त्यावेळेस पास झाल्याचा आमच्या मनामध्ये आनंद असताना जो अनुत्तीर्ण झाला तो पुढच्या काळामध्ये त्याने अधिक मेहनत घेऊन आज उलट अनुत्तीर्ण झालेली काही मुलं ही आज डॉक्टर, इंजिनियर त्या ठिकाणी म्हणून काम करताना मी बघितलेत. म्हणून एखाद्या अपयशाने लगेच खचून जाण्यापेक्षा एखादा किरकोळ आपल्या स्वतःचंही काही दुर्लक्ष असतं त्याच्यामध्ये, या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून त्यांनी देखील आपल्या भावी वाटचालीस प्रारंभ करावा. आणि तुमच्या पुढे तर आता सगळं जग पडलेलं आहे, अत्यंत स्पर्धेचं युग आहे. फार अवघड परिस्थिती जरी याची असली तरी आज अशा अनेक कंपन्या आहेत, अशा अनेक कुठेतरी उद्योजक आहेत की आज तुम्ही पेपरला किंवा समाज माध्यमातून, मीडियामधून तुम्ही सगळेजण वाचत असता की प्रचंड मोठी बेरोजगारी आहे. मला या गोष्टीवर तुम्हाला एकच सांगायचं आहे की आजही ह्या भारताला माणसांची गरज आहे आणि अशा अनेक कंपन्या की ज्यांना गरज असून देखील ती गरज पूर्ण होत नाही. आपली मुलं देखील बऱ्याच ठिकाणी काम करायला अनुत्सुक असतात. ज्या ठिकाणी आपल्याला संधी मिळेल भविष्य काळामध्ये, अजून तुम्हाला फार लांब जायचं, आत्ताची तर तुमचा पहिला टप्पा आहे. दहावीला हे भाषण करणं मला योग्य जरी वाटत नसलं तरी आज तुम्हाला पुढच्या काही गोष्टी सांगून ठेवतो की आज तुम्हाला जी शाखा निवडायची आहे, मग कोणाला वाणिज्य शाखा असेल, कोणाला कला शाखा असेल, कोणाला विज्ञान शाखा असेल, या सगळ्या शाखांमधून तुम्हाला जात असताना माझी तुम्हाला मित्र म्हणून एकच विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी अशी शाखा निवडा की ज्याच्यामध्ये तुम्हाला व्यक्तिगत तुमच्या हृदयाला वाटतं की मला या शाखेमध्ये जावं, त्याच शाखेमध्ये आपण जावं. पालकांनी देखील त्यांना तशा पद्धतीचा कुठलाही जबरदस्ती न करता त्याला जिथं ॲडमिशन घ्यायचं त्या पद्धतीने ॲडमिशन घेऊ द्या, म्हणजे तो मोकळ्या श्वासाने पुढचं काम करू शकेल. हेच मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. संस्थेच्या अडचणी मी तुमच्यासमोर सांगण्याचं काही कारण नाही, परंतु आता नंतरच्या मीटिंगमध्ये मी या संदर्भात बोलेल. आज हा सगळा सत्कार करत असताना तुमच्या विद्यार्थ्यांचा जसा सत्कार करायचा तसा अजून एका आमच्या गावातील एक छोटासा मुलगा आदित्य सईद यांनी सी व्ही रामन बालवैज्ञानिक परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलं आणि त्याची इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली. ही माझ्या दृष्टीने ना आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. त्याला आपण सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा द्याव्यात. एखाद्या आपल्या तरुणाची इस्रोसाठी निवड होती ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे, ती काही साधारण गोष्ट नाही आणि म्हणून आज त्याचा देखील आपल्याला सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या संस्थेमध्ये काही नवीन मुख्याध्यापक म्हणून रुजू झालेले, ज्यांनी मला तर काय अजून एकाने कळवलं नाही, शाळा त्यांनी काल काल घेऊन टाकले ज्याचे त्याचे पदभार, परंतु इथं उभे माझं जे कर्तव्य आहे ते मी करतोय. त्याच्यामध्ये ए के ठुबे असतील, आढाव एस एस असतील आणि जाधव एस के असतील, या सगळ्यांना देखील त्यांच्या मुख्याध्यापक कारकिर्दीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण त्यांचा देखील एक सन्मान करणार आहोत. आणि आपल्याच गावातील आपल्या सगळ्यांचे एक सहकारी, ज्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने ज्ञानदानाचं काम केलं, ते पी डी बर्वे गुरुजी यांनी आज त्यांचं आत्ता एकतीस मेला ते देखील आपल्या शैक्षणिक क्षेत्रातून निवृत्त होऊन आता त्यांनी मला मगाशीच सांगितलं की मी आता गावातल्या सगळ्या गोष्टींमध्ये, मग पाण्यापासून तर सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष देणार असल्याचं पिढींनी सांगितलं. पिढी आहेत का इथं? आहे, हां, देणार ना. जसं माकूंनी आता हळूहळू का होईना पण सुरू केलं मागच्या रिटायर झाल्यावर, तसं आपल्याकडून देखील ती अपेक्षा आहे. दुसरी गोष्ट, आमचे मांडोळ, मांडोळ म्हटल्यावर सगळ्यांना मांडोळचं धरणाच्या ठिकाणी जे ज्यांनी काम केलं, पाटबंधारे खात्यामध्ये आहेत का इथे भाऊसाहेब? भाऊसाहेब जगदाळे, ते देखील आपल्या सेवेतून निवृत्त झालेत. निवृत्त व्हायला फार काळ काय त्यांना कामावर जावं लागत नव्हतं महिन्याला, परंतु सेवेतून निवृत्त झालेत आणि म्हणून आज त्यांचा देखील आपल्याला सगळ्यांना सत्कार करायचा आहे. तर आता तुमच्या सगळ्यांचा अधिक वेळ न घेता या सत्कार समारंभाला आपण लवकरात लवकर सुरुवात करू. आज या ठिकाणी बऱ्याच लोकांनी मला सांगितलं होतं की आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्यांना एक नारळ आणि पुष्प एखादं फूल द्यावं, परंतु माझी एक व्यक्तिगत धारणा होती की त्यांना त्यांच्या विद्यार्थी म्हणजे त्यांना लेखणी पाहिजे, म्हणून मी माझ्या देवकृपा फाउंडेशनच्या वतीनं एक छोटीशी भेट या सगळ्या विद्यार्थ्यांना देणार आहे. तर मी तुमच्या पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे भाऊसाहेब महाराज शिक्षण प्रसारक मंडळाचा अध्यक्ष या नात्याने तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो, हार्दिक तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो आणि तुमच्या भावी आयुष्याला मनापासून शुभेच्छा देतो. Wish you all the best.
धन्यवाद दादा, या विद्यार्थ्यांना आपण मौलिक असं मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांचा घेऊन आता.